रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे तेवीस. तीर्थे केली कोटीवरी, नाही देखिली पंढरी. जळो त्याचे ज्यालेपण, न देखेची समचरण. योगयाग अनंत केले, नाही समचरण देखिले. तुका म्हणे विठ्ठल पायी, अनंत तीर्थे घडली पाही. कोट्यावधी तीर्थे केली, पण पंढरी जर नाही पाहिली आणि पांडुरंगाचे समचरण नाही पाहिले तर त्याच्या जिवंतपणाला आग लागो. योग यागादी अनंत साधने केली, पण समचरण नाही पाहिले तर त्याच्या जगण्याला काय अर्थ आहे? तुकाराम महाराज म्हणतात, एका विठ्ठलाच्या पायाचे दर्शन घेतले असता अनंत तीर्थे घडतात असे जाण. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.